नमस्कार मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण दररोज सोन्या चांदीचे अपडेटेड महाराष्ट्राचे दर पाहतो, ज्यामध्ये आपल्याला लक्षात येतं की आज सोनं काय भाव चालू आहे, काल काय होतं आणि दोन्हीमधला फरक काय आहे. आपण हे रोज पाहतो, त्याच्यामुळे मित्रांना लक्षात येतं की सोन्याचे भाव चढत चाललेत, उतरत चाललेत, घ्यायला पाहिजे, नाही घ्यायला पाहिजे. सोबतच चांदीच्या भावाची टॅली करतो आणि अशा पद्धतीने आपण जे आहे सरासरी काढतो. मात्र आजही सोन्या चांदीच्या भावामध्ये काय फरक आहे, काय उतरले का महागले, या सगळ्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. मात्र तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सुरुवात करूया व 18 कॅरेटपासून. वजनी 1 ग्राम 7552 रुपये कालचा भाव होता, 7491 आजचा आहे. 61 रुपयांनी सोनं उतरलं आहे, म्हणजेच आज सोनं स्वस्त झाल्याचं लक्षात येतं. वजनी 8 ग्राम कालचा भाव होता 60,416 रुपये, आजचा भाव आहे 59,928 रुपये. 488 रुपयांनी सोनं उतरल्याचं लक्षात येतं. यानंतर वजनी 10 ग्राम शुद्ध सोनं 18 कॅरेट कालचा भाव होता 75,520, आजचा भाव होता 74,910. 610 रुपयांनी 18 कॅरेट शुद्ध सोनं उतरलं. यानंतर मात्र 22 कॅरेट शुद्ध सोन्याचे भाव बघूया. वजनी 1 ग्राम कालचा भाव होता 9,230 रुपये, तर आजचा भाव आहे 9,155 रुपये, म्हणजेच फरक 75 रुपयाचा पडतो. 75 रुपयाने सोनं उतरलं. यानंतर मात्र 8 ग्राम वजनी शुद्ध सोनं 22 कॅरेट कालचा भाव होता 73,840, आजचा भाव आहे 73,240. याचाच अर्थ 600 रुपयाचा फरक पडलेलाही आपल्याला पाहायला भेटतो. यानंतर मात्र 10 ग्राम वजनी कालचा भाव होता 92,300, तर आजचा भाव आहे 91,550, म्हणजे 750 रुपयांनी सोनं 22 कॅरेट 10 ग्राम वजनी स्वस्त झाल्याचं लक्षात येतं. आता 24 कॅरेट सोनं 1 ग्राम वजनी कालचा भाव होता 10,069 रुपये, तर आजचा भाव आहे 9,987, म्हणजे वजनी 1 ग्राम मागं 82 रुपयांनी सोनं स्वस्त झाल्याचं लक्षात येतं. यानंतर मात्र 8 ग्राम वजनी कालचा भाव होता 80,552 रुपये, तर आजचा भाव आहे 79,896, म्हणजे 656 रुपयाचा फरक पडल्याचं लक्षात येतं. यानंतर मात्र आपल्याला पाहायला भेटतं की वजनी 10 ग्राम कालचा भाव होता 1,00,690, आजचा भाव आहे 99,870, 820 रुपयांनी सोनं उतरल्याचं लक्षात येतं. म्हणजे याचा अर्थ आपल्याला स्पष्ट दिसतोय की सोनं 820 रुपयांनी उतरलं आणि असंही पाहिलं जर बघितलं तर 610 रुपयांनी 18 कॅरेट सोनं उतरलेलं आहे. याचबरोबर 750 रुपयांनी कॅरेट उतरलं आहे आणि याचबरोबर जे आहे 820 रुपयांनी 24 कॅरेट उतरलं आहे. यानंतर मात्र सोनं आपल्याला जवळपास स्वस्तच पाहायला भेटत आहे.
चांदीचे दर बघूया, महाराष्ट्राचे ताजे भाव काय आहेत. आपल्याला लक्षात येतं की वजनी 1 ग्राम कालचा दर होता 110 रुपये, आजचा दर आहे 109 रुपये. याचाच अर्थ आज चांदी चांगलीच आपटली. यानंतर मात्र वजनी 8 ग्राम कालचा दर होता 880 रुपये, आजचा दर आहे 872, म्हणजेच 8 रुपयाने सोनं उतरल्याचं लक्षात येतं. यानंतर मात्र चांदी उतरल्याचं लक्षात येतं. यानंतर मात्र वजनी 10 ग्राम कालचा दर होता 1100 रुपये, आजचा दर आहे 1090, म्हणजेच 10 रुपयाचा इथेही फरक पडला. वजनी 100 ग्राम कालचा दर होता 11,000, तर आजचा दर आहे 10,900, म्हणजे इथे सुद्धा आपल्याला पाहायला भेटतं की 100चा फरक पडला आहे. यानंतर मात्र 1 किलो शुद्ध चांदी कालचा दर होता 1,10,000 रुपये, आजचा दर आहे 1,09,000, म्हणजे 1,000 रुपयाची घसरण आपल्याला 1 किलो मागं चांदी मागं पाहायला भेटते. आपल्याला लक्षात यायला मित्रांनो की सोनं आणि चांदी जे आहे आजच्या तारखेला स्वस्त झाले आहेत. आजच्या तारखेला सोन्याचे भाव जवळपास 1000 रुपयांनी उतरले आहेत, तर चांदीचे 1000 रुपयांनी किलो मागे उतरले आहेत. म्हणजे याचाच अर्थ आज आणि काल 2 दिवस झालं सोनं स्वस्त होत आहे. कारण कालही आपण पाहिलं होतं सोनं स्वस्त झालं होतं, आजही आपल्याला लक्ष देतं की सोनं स्वस्त निघालं. मात्र ग्राहकांना अजूनही सोनं स्वस्त झालेलं परवडत नाही, कारण 1 लाखाच्या घरावरचं सोनं विकत घ्यावं तर घ्यावं कोण? यासोबतच सोनं इतके दिवस स्वस्त होणार नाही हे मी तुम्हाला शाश्वतीने सांगतो. जे आपल्या चॅनलवर नेहमी व्हिडिओ बघतात त्यांना चांगलंच माहीत आहे की सोनं कशा पद्धतीने उतरतं आणि कशा पद्धतीने वाढतं, म्हणजे सरासरी सोनं करून उतरतं. मित्रांनो, व्हिडिओला नक्की लाईक करा. रोज सोन्या चांदीच्या भावासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.